पुन्हा चुकीचं सांगताय. भारतीय जनता पक्षाचा राज्यात आम्हाला सगळीकडे घ्यायला विरोध होतोय असं कोण म्हटलं? कुठला भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाने म्हटलं मला जरा सांगा. नाही म्हटलं तसं. त्यामुळे जे नाही म्हटलं नाही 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 नाही.
नाही साहेब, पण राज्याचे मुख्यमंत्री सरळ म्हणतात की पुणे पिंपरीमध्ये आम्ही राष्ट्रवादीच्या विरोधात लढू.
राष्ट्रवादी राष्ट्रवादी सोबत लढणार नाही.
दोन गोष्टी त्यांनी सांगितलेल्या आहेत. एकंदरीत 27 महापालिकेच्या निवडणुका आहेत. पुणा आणि पिंपरी चिंचवड म्हणजे अख्खे राज्य नाही. विषयाची गल्लत नको त्या ठिकाणी. आणि मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी बोलत असताना हे सांगितलं की दोन्ही ठिकाणी आज भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ही शक्तीस्थळ आहे. स्वाभाविकपणाने जर का आम्ही दोघे जण युतीमध्ये लढलो तर अनेक कार्यकर्ते गेले 8-9 वर्षे निवडणुका न झाल्या ते आपोआपच विरोधकांना जाऊन मिळते, त्याचा फायदा विरोधकांना होईल असं राजकीय विश्लेषण मुख्यमंत्री महोदयांनी मांडलंय. ही वस्तुस्थिती खरी आहे, मी स्वतः ते पाहिले. याचा अर्थ राष्ट्रवादीला विरोध आहे असं त्याचा अर्थ होत नाही. राज्यामध्ये अनेक ठिकाणी सुद्धा आपण जे म्हणतात त्याप्रमाणे भारतीय जनता पक्षाने कुठे त्या ठिकाणी विरोध केलेला नाही. मी आणि प्रफुलभाई आमची अमितभाईंची भेट त्या ठिकाणी झाली अतिशय चांगली. काल माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या जवळ सुद्धा चर्चा मी आणि दादा आम्ही त्या ठिकाणी सखोलपणाने केलेली आहे. आज आणि उद्या मी त्या संदर्भातला आढावा घेणार आहे आणि कशा पद्धतीने आपल्याला युती करता येईल त्या दृष्टीकोनातून आमची आता पावलं उचलली गेलेली आहेत.